नूमवि शिशु शाळेत चिमुकल्यांनी झेंडे, लेझिम आणि टिपरीच्या तालावर गणपती बाप्पाचं मोठ्या जल्लोषात स्वागत केलं.
नूमवि शिशु शाळेत चिमुकल्यांनी झेंडे, लेझिम आणि टिपरीच्या तालावर गणपती बाप्पांचं जल्लोषात स्वागत केलं. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून पत्रकार अभय दिवाणजी, शाळा समितीचे अध्यक्ष राजेश पटवर्धन यांची उपस्थिती होती. शाळेच्या मुख्याध्यापिका अर्चना कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली श्री गणेशोत्सवानिमित्त नियोजित कार्यक्रमात अथर्व शीर्ष पठण आणि गणपती स्तोत्राचं पठण करण्यात आलं. बाप्पांची आरती करून मुलांना पंचखाद्याचा प्रसाद देण्यात आला. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन मृणाल देशपांडे यांनी केलं. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सर्व शिक्षिका, शिक्षिकेतर वृंद यांनी परिश्रम घेतले.
आपले मुलं कसं करतात तुम्ही नीट बारकाईने लक्ष द्या. त्याला डान्स शिकवायचा असतो, लेझिम शिकवलं असते, टिपरी शिकवलेली असते आणि ते टिपरी शेजारचं कसं करतो तो बघून तो करतो आणि आपलं आपण कसं करतो, आपल्या आईवडील काय करतो म्हणून करतो. हा माझा अनुभव आहे. आमच्या काळामध्ये आमचा पूर्ण ताबा शिक्षकांवर होता. आम्ही आजही आमच्या शिक्षकांना बघितलं अर्चनाताई की आम्ही अजूनही नतमस्तक होतो. आम्हाला मूल्य शिक्षण शिकवायची गरज पडली नाही. आता अभ्यासक्रमातच मूल्य शिक्षण आलंय. आता मूल्य शिक्षण शिकवण्याची गरज आहे. आमच्या काळातलं जे मूल्य शिक्षण होतं न शिकवता आमच्या.